या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. kalyan पश्चिम इथे असणाऱ्या गुरुदेव ग्रँड हॉटेलमध्ये kalyan जनता सहकारी बँकेची वार्षिक सभा आयोजित करण्यात आली होती. राज्यातल्या kalyan जनता सहकारी बँकेच्या विविध शाखांचे कर्मचारी इथे उपस्थित होते. यावेळेस वार्षिक अहवाल सादर करण्यात आला आणि बँकेच्या पुढील योजनांबाबत सुद्धा मार्गदर्शन करण्यात आलं.
शुक्रवार दिनांक 18 एप्रिल रोजी kalyan पश्चिम इथल्या गुरुदेव ग्रँड हॉटेलमध्ये kalyan जनता सहकारी बँकेची वार्षिक सभा आयोजित करण्यात आली होती. kalyan जनता सहकारी बँकेच्या या वार्षिक सभेला मोठ्या संख्येनं राज्यातल्या त्यांच्या शाखांचे कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या वार्षिक सभेदरम्यान बँकेच्या कामकाजाचा अहवाल सादर केला जातो. याबाबत सभासदांकडून सुद्धा मतं आणि सूचना मागवल्या जातात, ज्यावर या वार्षिक सभेमध्ये चर्चा केली जाते. तसंच मान्यवरांकडून मार्गदर्शन सुद्धा दिलं जातं. kalyan जनता सहकारी बँकेच्या या वार्षिक सभेमध्ये kalyan जनता बँकेची आर्थिक स्थिती कशी आहे, त्याबरोबरच गेल्या वर्षभरात कशा पद्धतीनं बँकेनं काम केलेलं आहे याबद्दल माहिती दिली जाते. तसंच येत्या वर्षामध्ये बँकेच्या विकासासाठी काय उपाययोजना आहेत आणि भविष्यात कशा पद्धतीनं योजना राबवून आणखीन बँकेची प्रगती होऊ शकते याबद्दल सुद्धा मार्गदर्शन दिलं जातं. दरवर्षीप्रमाणे याही वार्षिक सभेला kalyan जनता सहकारी बँकेनं अतिशय सुंदर असं आयोजन गुरुदेव ग्रँड हॉटेलमध्ये केलं होतं आणि ज्याला खूप मोठ्या संख्येनं इथं कर्मचारी उपस्थित होते. अतिशय आनंदामध्ये आणि उत्साहामध्ये ही बैठक आयोजित करण्यात आली होती.
kalyan जनता सहकारी बँकेची ही वार्षिक सभा आयोजित करण्यात आलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यातल्या जनता सहकारी बँकेच्या ज्या काही शाखा आहेत kalyan जनता बँकेच्या, त्या शाखेचे सर्व कर्मचारी इथे या मीटिंगसाठी आलेले आहेत. बँकेच्या यशामध्ये आणखीन आपण वेगवेगळ्या गोष्टींचा समावेश करू शकतो, अशा वेगवेगळ्या अनुषंगाने इथे आज हे मार्गदर्शन शिबिरच या संपूर्ण स्टाफसाठी ठेवण्यात आलेलं आहे. संपूर्ण राज्यातले इथे जे कर्मचारी आहेत kalyan जनता सहकारी बँकेचे, ते इथे उपस्थित आहेत आणि त्यांच्यासाठी अशा पद्धतीने इथे जे वेगवेगळ्या मान्यवर आहेत ते मान्यवर इथे मार्गदर्शन करीत आहेत. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा police Maza news.